राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Kodoli, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, शिवाजी विद्यापीठ पुरस्कृत येथील यशवंत शिक्षणशास्त्र महाविद्यालयात B.Ed college सुरू असलेल्या आजीवन अभ्यासक्रमाअंतर्गत ग्रामीण पत्रकारिता आणि जनसंवाद अभ्यासक्रम परीक्षेत विश्वनाथ राजाराम पवार यांनी केंद्रात प्रथम क्रमांक पटकावला आहे. विशेष म्हणजे या परीक्षेत नूतन प्रकाश सुतार आणि प्रतिज्ञा नूतन सुतार या मायलेकीने विभागून केंद्रात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या केंद्राचा 100% निकाल लागला आहे. प्रकल्प अधिकारी आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विश्वनाथ पाटील यांनी ही माहिती दिली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे येथील श्री यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी डॉक्टर जयंत पाटील, अध्यक्षा पद्मजा पाटील आणि विश्वस्त विनीता पाटील यांनी अभिनंदन केले. या महाविद्यालयात ग्रामीण पत्रकारिता आणि जनसंवाद, ग्रंथालय व्यवस्थापन आणि बालवाडी हे तीन अभ्यासक्रम सुरू असल्याचं सांगून प्राचार्य डॉक्टर विश्वनाथ पाटील म्हणाले, 3 महिने व 6 महिने या मुदतीचे हे अभ्यासक्रम आहेत. याचे प्रवेश शुल्क अत्यल्प आहे. ज्यांना या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी महाविद्यालयात येऊन नावनोंदणी करावी. 9975978073 या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा.